शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त. तर मुलं गेले स्कूलला, मुलांचा टिफिन वगैरे झाला आणि आता डबल मी स्वयंपाक करते, कारण मला परत हॉस्पिटलला डब्बा द्यायचा आहे, तर त्यामुळं आणि नाश्ता पण द्यायचा आहे. तर पोह्यांसाठी आणि भाजीसाठी सोबतच कांदा चिरून घेतला आणि त्यामुळेच माझ्या डोळ्यांची अशी हालत आहे. भरपूर सारे म्हणजे रडलेत, कारण कांदा कापताना म्हणजे मला प्रचंड डोळ्यातून पाणी येतच, रडायला येतच. तर पोह्यांची पण तयारी करून ठेवली, पोहे वगैरे काढून ठेवले आणि कांदा कापून घेतला आहे. आता बटाट्याची सुकी भाजी बनवते कापून हिरव्या मिरचीमध्ये, कारण पेशंटला तर येतो डबा, पण मग पेशंटसोबत जो मामाचा मुलगा आहे त्याला काय द्यावं अशी म्हणजे रोजच पंचायत आहे. आणि ज्या भाज्या आहेत तर त्या त्याला आवडत नाही, त्यामुळं मग म्हटलं चला बटाट्याचीच भाजी बनवूया, कारण आपल्या घरातल्यांचं होऊन जातं, पण नवीन माणसांना काय द्यायचं हीच खरी पंचायत रोज पडते, भाजी काय बनवायची. सकाळचं म्हणजे पोळ्या वगैरे झाल्या, आता एक्स्ट्राचं पीठ वगैरे ठेवलेलं आहे मळलेलं, अजून थोडं मळायला लागेल कारण तेवढ्यात होणार नाही. चला भाजी बनवते अगोदर आणि भाजी साईडला ठेवते, नंतर मग पोहे बनवते, कारण तो अजून काही आला नाही आंघोळीला, आणि तो आंघोळीला आला की मगच तो नाश्ता करून जाईल आणि पेशंटसाठी मग तो नाश्ता घेऊन जाईल. चला 8:15 झालेले, आवरते मी, आता येईलच तो पण, त्याची पण म्हणजे यायची वेळ झाली. तसं मी कॉल केला होता तर तो बोलला येतो थोडा वेळात, इथं थोडंसं काम आहे, तर त्यामुळं काल थोडा लवकर आला होता, आज जरा उशीर झालेला आहे. आणि माझ्याकडे ट्रायपॉड नसल्यामुळे मला व्हिडिओ काढायला जरा कठीण जाते, कारण प्रत्येक वेळेला असं साईडला मोबाईल ठेवावा लागतो आणि मोबाईल पडतो, मग फुटायची भीती राहते. त्या मागं तर कपावर ठेवला, कप 2 वेळा पडला आणि 2 कप पण फुटले साईडनी, तर त्यामुळं मग खूपच म्हणजे पंचायत होते की मोबाईल पकडायचा कसा आणि व्हिडिओ बनवायचा कसा. तरी पण मी बनवते कंटिन्यू, तरी ब्लॉग येत नाही, पण मग प्रयत्न करते आहे. चला कपडे वगैरे पण धुवून घेतले होते आणि मशीनला सुकवून घेतले, कारण पावसाचं बाहेर वातावरण आहे, बाहेर पाऊस चालू आहे, थोडा थोडा बारीक आहे, पण मग ऊन नाही, तर त्यामुळं मग म्हटलं मशीनला सुकवून घ्यावे, फक्त ड्राय करून घेतले आणि आता सुकायला टाकून दिले. चला मी भाजी बनवते पटकन.
फोन नव्हतं करायला लागत रे.
आळसे बस तू.
सगळे झोपेल होते, मीच नाही.
हा का?
झोपेल म्हणजे का त्याला काय आज काय त्रास होत होतं काय पडेल होतं फक्त.
मग तेच तर, मग मटर घोरायसाठी मग तू काही तिथं घोरायसाठी गेलाय का?
ते बरे ना, आज मला दोन दोन नाही दिलं, मग आली आगडी मारली तोंडात पाय देऊन पावडर बिवडर लावून परत इडले.
कोण? मग आता हॉस्पिटलमध्ये काय सगळ्या थोडी जवळच आहे. मित्र मित्र झाले की नाही, मैत्रिणी मैत्रिणी?
मग सगळे झाले.
मैत्रिणी बी झाली? आयडी विडी भेटली का?
नाही.
तो पाहूनच पळाली असेल ती.
येडी जाईल.
मग मी कशाला येडी हो गो?
आपल्याला.
नाही राहील का पहिलं? पहिलं नाद नाही राहिला आपल्याला.
नाही अग
आता एक संगत लॉयल राहायचं, 100 जणी संग नाही राहायचं.
अगं बया, पा लॉयल्टीची भाषा कोण करते? नाही चालत बाबा,
का बरं?
माणूस की ठेवा लागती. आपण काही लई सोन्याचा चमचा घेऊन नाही जन्माला येईल.
लोक आपल्यावर हे करायला लागले, आपण माणूस आपल्याच नाही.
लोकांनी काय केलं त्यानं, काय त्याला काय केलं कोणा?
वाद का बरं झाला? काय असंच गोष्ट तुमचं.
आपण तेच ना घ्यायचं थोडं नव्हतं काय एवढं.
हा, नव्हतं ते आलो आम्ही काय कमी काय?
तुम्ही लय गोड्यावर बसेल राहते. म्हणलं तुम्हाला असेच चाले भेटले, मग भेटायला पाय होते रे तुम्हाला बी.
तर सारा घाबरते आता.
तसेच
अरे
काय नाही घाबरते अहो, तुमच्या बापामुळे घाबरा, तुम्हाला नाही घाबरत जाता रे बाबा.
गेली झाली
तुम्हाला काय म्हणते ना, कुत्र गाडी खाली चालतो, कुत्र्याला वाटतं मीच गाडी चालवतो.
गेली गेली झाली
येडी नाही भाऊ, साऱ्या गोष्टींचा अनुभव आहे मला. मी त्या बापायला घाबरायच्या लोक म्हणते नको बुवा.
त्यांचे बाप चांगले हा.
बाप बी चांगले ना, हाय रेंजर आहे जरा का उगाच, म्हणून मग लोक असं म्हणते जाऊ दे. नाही तर लोक
मेन मुद्दा कोणी आमच्या नादीच लागत नाही.
हा मग त्याच गोष्टीमुळे लागत नाही बुवा, असं आहे.
गावात एवढं कोणत्या जाण घराला मान नाही एवढं आमच्या दोन्ही घराला आहे.
मग तो मान तुम्ही मातीत मिळते का आता असं करू?
येडे झाली तू माती एक मिनिट नाही मिळावा आमच्या.
एक मिनिटात नाही मिळवणार, मग 2 मिनिटात. हा? अरे भाऊ,
मी आजारी झालो होतो आणि एवढं आपले लोक नाही आले, एवढं मराठी लोक येईल होत माझ्या भेटायला.
हा का?
दोन चार कार्यकर्ते असे लग्न व्हायले तरी पोर आमच्या बरोबर आहे. तरी आम्हाला आमचे उद्योग सगळे.
आणि मामाच्या मुलाशी gappa मारत होते, तर त्यामुळं मग मी काही रेसिपी वगैरे शेअर केली नाही. म्हटलं त्याच gappa तुमच्याबरोबर शेअर कराव्या, जसं आहे माझं बोलणं तर म्हटलं तुमच्याबरोबर ते पण शेअर करावं. आणि इथं बनवली मी बटाट्याची भाजी, कापूनच बनवली आहे हिरव्या मिरचीमध्ये, बटाटे बॉईल वगैरे काही केले.
ए आज व्हिडिओ चालू आहे बघ.
मग तुला काय होतंय? रुतत आहे काय?
लोक असतील व्हिडिओ पाहिले म्हणायचे गावत्या काय रे म्हणशील तू काय करत तिकडं.
गवत्या घाल दिसेल त्याच्यात.
मग तिकडून उभं राहिले हो मी.
मग कोण लय तुला लगेच एवढं तिकडंच तो इकडंच व्हिडिओ जातील पाहायला, गवत्याला शोधायला.
तू पडले पडले व्हिडिओ मला दिसती भाऊ एक नंबर.
युट्यूबला दिसती का इन्स्टाला?
हा इन्स्टा.
इन्स्टाला थोडी टाकते. ये बाय, एक पाय खाऊन पाय ना. आणि करट
शेंगदाणे जास्त टाकून दिली का?
धर, खाय निवडून धर.
लिंबू बिंबू द्या ना एखादं मग आम्हाला.
निंबू पिळेल त्यात, अजून देऊ का? आणि
आणीच वाटते मला रे. काही.
धर, देऊ का अजून?
मकाची पोळी आहे ना आपली सण काय अडचण नाही.
मकाचे नाही, तांदळाचे राहता राहता.
मग हा ते बस.
चांगलं मिक्स करून किती बी एकदा.
मग
होईल का एवढं दोघेच?
मग.
झाकण कोणच्या डब्याचं काढलं? डबा कोणचा काढला काय माहिती ना. मामाच्या मुलाबरोबर आताच नाश्ता वगैरे बनवून दिले आहे, पोहे बनवून दिले आणि म्हटलं चला आपण पण पोटोबा करून घेऊ, कारण भूक लागलेली. जवळजवळ 9 वाजले होते नाश्ता द्यायलाच, कारण तोच उशिरा आला 8-8:30ला. त्यानंतर त्याची आंघोळ वगैरे चालली निवांत आणि मी पण त्याच्याशी gappa मारत मारत मग बाकीचं आवरून घेतलं, भाजी वगैरे. फक्त पोळ्या बनवायच्या बाकी आहे, तर पोळ्या मी गरम गरम बनवेल आणि त्यानंतर मीच टिफिन वगैरे घेऊन जाणार आहे. तर तोपर्यंत म्हटलं चला आपणच पोटोबा करून घेऊ. आणि छान झाले होते पोहे, फक्त त्याचा कलर माहीत नाही का जास्त पिवळा आला नाही आणि हळद पण थोडीशी कलर मिक्सच येते सध्या, तर त्यामुळं कलरच्या प्रॉब्लेममुळे त्याचा पोह्यांचा पण कलर असा आलेला आहे हळदीमुळे. आणि त्यानंतर मग घरातली कामं सगळी आवरली आणि मग पोळ्या वगैरे केल्या आणि आले मी आता टिफिन घेऊन हॉस्पिटलमध्ये. तरी आहे पेशंट झोपलेलं होता, आराम चालू होता त्याचा. आणि जेवणं तर त्यांचे जवळजवळ 1 वाजता येतात, कारण मामाच्या मुलाला म्हणजे पेशंटला टिफिन तर हॉस्पिटलमधून होता, तर त्यामुळं तो डायरेक्ट 1 वाजता येतो. आणि मी त्याच हिशोबाने मग त्यांना टिफिन घेऊन गेले होते आणि तिथं मग थोडासा व्हिडिओ काढला, जास्त काही नाही. बाहेर एवढा पाऊस चालू होता की जवळजवळ 2-2.5 तास मला तिथंच बसावं लागलं, कारण बाहेर पाऊसच चालू होता. त्यानंतर मग घरी आले आणि घरी सगळे भांडे वगैरे पडलेले होते, चहाचे भांडे वगैरे, तर ते आवरले, चहा वगैरे घेतला, तर भांडे वगैरे आवरून घेतले. आणि आता संध्याकाळच्या पुन्हा स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. आणि पेशंटला तर आज सोडलेलं संध्याकाळी, तर त्यामुळं मग पुन्हा मग पाहुणे आले होते, मामान ते पण आले होते त्याला घ्यायला. तर म्हटलं चला हे सगळं आवरून घेऊ. आणि भांड्याची जाळी गच्च भरली होती, तर ती पण सगळे भांडे काढून घेतले आणि त्याला सोडायच्या वेळेला पुन्हा मग मी गेले होते, तर तो चला थोडा वेळ मग घरी आणलं त्याला. आणि त्यानंतर मग मामान ते पुन्हा मोठी गाडी घेऊन आले आणि त्याला मग घरी घेऊन गेले. आणि आता मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर त्यांना जेवणाचा विचारलं, ते नको बोलले की जाऊ आता घरी. आणि ड्रायव्हर दुसरा होता, तर त्याला पण जायचं होतं, तर त्यामुळं मग मी काही जास्त म्हणजे जबरदस्ती केली नाही आणि त्याने मला ॲपल दिलं होतं खायला, तर मी खाल्लं नाही. ते म्हणतात ना आईची माया, तर मग मी मुलांसाठी घरी घेऊन आले आणि मला काही जास्त ॲपल वगैरे आवडत नाही, तर त्यामुळं मग मी ते घरीच आणलं. आणि एवढे सगळे भांडे साचले होते बेसिनमध्ये, म्हटलं चला पहिले ते लावून घेऊ. आणि कप मी पहिले घासून घेते, कारण माझ्याकडून रोज एक कप फुटतो. चला बाबा, व्हिडिओ आवडला तर लाईक.